नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalptaru educational services, Nagpur आणि गडचिरोली. आज स्पेशल व्हिडिओ घ्या बनवला आहे मित्रांनो, तो म्हणजे B V S C, Bachelor of Veterinary Science. ज्या विद्यार्थ्यांना बारावी सायन्सनंतर M B B S, B M S किंवा बी डी एस या अभ्यासक्रमाच्या व्यतिरिक्त जर एक बी व्ही एस सी या इनोव्हेटिव्ह कोर्समध्ये जर आवड असेल तर बी व्ही एस सी एक अतिशय चांगला अभ्यासक्रम आहे, ज्याला क्लास वनची नोकरी महाराष्ट्र शासनाची अवेलेबल आहे, ती म्हणजे एल डी ओ, पशुसंवर्धन अधिकारी. आणि मोजकेच कॉलेज आहे महाराष्ट्रामध्ये, पाचच, आणि प्रोडक्शनसुद्धा फार कमी आहे मित्रांनो. म्हणजे पाच कॉलेजमधून दरवर्षी साधारणतः पाचशे सातशे मुलं पासआउट होतात. आणि आत्ता मागील दोन तीन वर्षामध्ये प्रचंड भरत्या झाल्या आहे, दोन तीनही अडीचशे तीनशे साडेतीनशेपर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या, आणि क्लास वनची नोकरी आहे. त्यामुळे ज्या मुलांना एम बी बी एसला नंबर लागत नाही अशा मुलांसाठी वेटरनरी सायन्स हा प्लॅन बीमध्ये ठेवायला काही हरकत नाही, कारण क्लास वनची नोकरी आहे. पण त्यासाठी तुम्हाला एम पी एस सी थ्रूच ती एक्झाम, एंट्रन्स एक्झाम क्वालिफाय करावं लागतं. ज्या मुलांना कमी स्कोर आला आहे नीटमध्ये किंवा जी मुलं बी व्ही एस सीला नंबर नाही लागू शकत अशा मुलांसाठी एक सुद्धा संधी आहे की आपल्या राजस्थान या राज्यामध्ये जवळपास चार ते पाच हे प्रायव्हेट वेटरनरी कॉलेज आहे की जिथे तुमचं विदाऊट एनी डोनेशन आम्ही तुमचं ॲडमिशन करून देऊ पर इयर फीजमध्ये फक्त. आणि वेटरनरीला नक्कीच एक चांगलं करिअर आहे जर तुम्ही विचार केला तर. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की काहीतरी आपण एक इनोव्हेटिव्ह क्षेत्रामध्ये काहीतरी करिअर करायला पाहिजे, तर वेटरनरी एक चांगलं करिअर आहे. नीटमध्ये जस्ट तुम्ही इलिजिबल जरी असाल किंवा नीटमध्ये तुम्हाला प्लस वन जरी स्कोर असेल तरी तुमची ॲडमिशन डेफिनेटली होतं. तर ज्या मुलांना महाराष्ट्रामध्ये बी व्ही एस सी करायचं असेल तर मिनिमम चारशे नीटमध्ये स्कोर असेल त्यांनीच प्रवेश प्रक्रिया करायला हरकत नाही. पण ज्यांना चारशेच्या कमी आहे, एस टी कॅटेगरी सोडून, हा एस टी कॅटेगरीवाले विद्यार्थी अडीचशे गुण असतील तरीही ते विद्यार्थी बी व्ही एस सीचं रजिस्ट्रेशन करू शकतात, कारण त्यांचा कट ऑफ कमी असतो. पण मात्र अदर कॅटेगरीचे विद्यार्थ्यांना चारशे प्लस असेल तरच त्यांनी बी व्ही एस सीचं महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन करावं. चारशे प्लस विद्यार्थ्यांनाच कुठेतरी शक्यता आहे, त्याच्या कमी विद्यार्थ्यांना शक्यता फार कमी आहे मित्रांनो. प्रिव्हियस इयरचे कट ऑफ तुम्ही बघू शकता. पण ज्या मुलांना बी व्ही एस सीच करायचं आहे, वेटरनरी सायन्सच करायचं आहे आणि जर महाराष्ट्रात नंबर नसेल लागत आणि रिपीट करायची जर तयारी नसेल तर तुम्ही अदर स्टेट राजस्थानचा विचार करा. छान कॉलेजेस आहे, तुम्ही कल्पतरूला संपर्क करा. आमच्या कन्सल्टिंग मार्फत तुम्हाला कमीत कमी फीजमध्ये चांगल्यात चांगल्या कॉलेजला आम्ही प्रवेश करून देऊ मित्रांनो, विदाऊट एनी डोनेशन, कोणतेही डोनेशन लागणार नाही, फक्त तुम्हाला कॉलेज फीज लागेल. आणि चांगले कॉलेजेस आहे, जयपूर प्रॉपरमध्ये सुद्धा आहे, जय उदयपूरपासनं जवळ आहे, असे जवळपास चार ते पाच वेटरनरी कॉलेज राजस्थान या राज्यामध्ये आहे. ज्या मुलांना वेटरनरी बी व्ही एस सीलाच ॲडमिशन जर करायचं असेल तर आमचं कल्पतरू एज्युकेशनल सर्व्हिसेस नागपूर किंवा गडचिरोलीला व्हिजिट करू शकता. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांना फॉरवर्ड करा. तुम्हा सर्वांना वेटरनरी म्हणजे बी व्ही एस सी प्रवेश प्रक्रियेकरिता शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.